राजा भैया, आवारा पागल दिवाना, तुमसे अच्छा कौन है, मिलेंगे मिलेंगे अशा चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री आरती छाबरियाने आनंदाची बातमी दिली आहे. आरती आई झाली आहे. तिने एक महिन्याआधी गोंडस बाळाला जन्म दिला आहे. आरती एकेचाळीसव्या वर्षी आई झाली आहे. आरतीने चार मार्च रोजी मुलाला जन्म दिला असून त्याचं नावही सांगितलं आहे. आरतीच्या पतीचं नाव विशारद असून तो चार्टर्ड अकाउंटंट आहे. आरतीने मुलाचं नाव युवान ठेवलं आहे. तिने ती गरोदर असल्याची बातमी का लपवून ठेवली होती याबद्दल हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितलं. मला वाटतं होतं की जेव्हा मला बाळाबद्दल सांगावंसं वाटेल तेव्हाच मी सांगेल. आता मला सांगावंसं वाटतंय कारण माझ्या बाळाचा जन्म होऊन एक महिना झाला आहे, असं ती म्हणाली. तसेच सुरुवातीचे काही महिने आपण कपड्यांमुळे प्रेग्नन्सी लपवली असं तिने सांगितलं. आरती आणि तिच्या पतीने दोन हजार एकोणीसमध्ये अरेंज मॅरेज केलं होतं. लग्नानंतर ते दोघे ऑस्ट्रेलियाला गेले आणि कोरोना आल्यामुळे तिथेच अडकले. दूर राहणं तणावपूर्ण होतं. त्या परिस्थितीत तुम्ही वेगवेगळ्या भावनांमधून जात, त्यामुळे गर्भधारणा करू शकत नाही. मी नवीन ठिकाण आणि नवीन लोकांशी जुळवून घेण्यासाठी धडपडत होते. माझ्या शरीरातही खूप बदल होत होते, असं ती म्हणाली.